इकडे आजी ना मंगिलदारा बसलेली आहे आणि चटणी वाटते बघताय पाट्यावरती. आई ना आता सर्व बॅग पॅकिंग करायला सुरुवात करते. इकडे बघताय ही आपण बॅग घेतलेली आहे. छोटा मोठं सामान घ्याल का बरं?
ही छोटी बॅग आहे ना, तिचा हलकच घ्या पाहिजे.
तर मंडळी इकडे बघताय आपली खारुताई पण निघालेली आहे मुंबईला जायला. हा बघा. चला मंडळी, सर्व सामान घेऊन आता चाललेलो आहोत गाडीच्या इथे. पुढे बघताय आर्यन आणि भाई आहे.
अरे दाखव ना.
लय पैसे भेटले सुरवीला, एवढा खावा नेल. चल ताई, काकी चला,
बाय. चला बाया नमरा.
आजी चल, बाय बाय.
हो जा आजी मामी.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण निघालेलो आहोत मुंबईला जायला. आपण गावाला खूप दिवस राहिलो, मस्त एन्जॉय केलेला आहे. तर आता निघण्याची वेळ झालेली आहे. मंडळी, आमचे जे ड्रायव्हर काका आहेत ना ते केळशीचे आहेत. दर टायमाला आम्हाला इथून घेऊन जातात आणि त्यांचीच गाडी आहे. तर 1:30 वाजताचा टायमिंग आहे, तेव्हाच आपण इथून निघणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपला कोकण to mumbai परतीचा प्रवास आणि काय म्हणजे लगबग असते जेव्हा चाकरमानी पुन्हा आपल्या मुंबईला जायला निघतात. सर्व बॅग पॅकिंग वगैरे करायची आहे. तर आपण मुंबईला जायला निघतोय ना, तर बघतोय पावसाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे बारीक बारीकच पाऊस आहे. मागे 3 दिवस सलगच पाऊस पडत होता, आज कुठे बंद झालेला आहे, पण सकाळ सकाळ आता बघतोय सुरुवात झालेली आहे बरं. तर मंडळी, आम्ही ना आता आमच्या अंगणामध्ये आलेलो आहे आणि मुंबईला जाण्यासाठी बघतोय चहाची पात सर्व घेऊन जातोय. हे आता पण हे मस्त झाले ना,
आता पालतय चांगलं ते,
सप्टेंबर पर्यंत मस्त वादल. आता तरी पण कमी आहे. पाऊस जोरात लागायला लागला ना की मस्त वालते.
आता फुटल ते म्हणजे.
हा. आणि मंडळी इकडे बघताय आम्ही ना असा मांडवच घालून ठेवलेला आहे. पण नेहमी जाताना ना इकडे असा मंडप घालून जातो आणि ह्याच्यामध्ये सर्व वेगवेगळ्या भाज्यांच्या बिया घातलेल्या आहेत आपण. हे बघा, आईने कसा मस्त बनवलेला आहे. आई, कोणकोणत्या बिया घातल्यास?
हा, तवशीच्या, तवशी म्हणजे काकड्या.
अच्छा, काकडी.
हा, काकडीच्या बिया घातल्यात, कारली घातल्याय, पडवल घातल्याय.
हा हा, अशा बऱ्याच सर्व. आणि दारची भाजी तर येईल मला वाटतं.
हो, दालची भाजी ती आपोआप इथे गेल्या वर्षी जी राहिलेली ना, ती आपोआप त्यांचा बी पेरतं ना, पळतं ना, तो आपोआप रुजतात पाऊस पडल्यावर.
हा. हो, मस्त मंडप घालून ठेवलाय बघा. आता कारले वगैरे ना, तर कारल्याची वेल वगैरे मस्त अशी वरवर जाते. त्याच्यामुळेच आपण हा मंडप घालतो, म्हणजे कसं पकडायला त्यांना बरोबर मिळतो. आणि पडवल पण मस्त होतात. एवढे हाईट जरा ह्यावर्षी जास्त ठेवले, कारण पडवल कधी कधी खाली मग टेकायला येतात एवढे मोठे झाले की. हे बघा, मस्तपैकी इकडे आईने चहाची पात गोळा केलेली आहे.
ते घेते.
आणि बारीक बारीक पावसाची पण सुरुवात झाली ना आता.
हो, पाऊस चालू झालाय आता.
फक्त आता जाण्याच्या टायमाला नको म्हणजे यायला.
जायच्या टायमाला यायला नको राहायचं, आमचं काय खरं नाही बाबा, तांदूळ वगैरे देत होतं.
हो, बॅग वगैरे पण नाही तर भिजतील.
हो, जाऊ द्या बा एकदाची चांगली. आम्ही एक तर लेट जातो आणि पावसाला घेऊ पाऊस पण येतो.
हा हो.
तांदळाचं मग खालीच ठेवायला लागतील ना?
खालीच गाडीत बघूया आता कसा जागा होतो.
बघू हा. मस्त बांधले ना.
कुत्री जन्माची खातात ना,
हो, ही सुकवणार ना मग?
ह्यांना सुकवत घालाय, सुकवायची मग तिकडं.
मंडळी इकडे ना भाईच्या पण घराचं काम चालू होतंय, म्हणजे आता विटा आणायला सुरुवात करतायत पावसामधूनच. आता पाऊस कसा सुरू झालेला आहे, इथे भाईने बऱ्यापैकी आणलेले आहेत. म्हणजे बघा इकडे अंगणातच लावतोय. भाई किती तरी पण आहेत विटा?
पूर्ण 3500 आहेत.
3500 आहेत ना, बरीच आहेत तरी पण. आता एक एक करून आणतायत सर्वजण. बघा. काकी आहे इकडे रोडच्या साईडलाच आहे, तिकडूनच आणतायत सर्व.
तुम्ही इकडे दे.
आई ना आता सर्व बॅग पॅकिंग करायला सुरुवात करते. इकडे बघताय ही आपण बॅग घेतलेली आहे आणि या इकडे सामान आहे, काही सामान आपण पॅक केलेलं आहे. आई इकडे काय काय आहे?
हे पोहे आहेत बनवलेले भाताचे.
अच्छा, हे आपण दळायला दिलेले ते आहेत ना, हे गावच्या तांदळाचे आपण पोहे बनवले होते ते सर्व घेतलेले आहेत.
हा,
अजून काय?
हे चवळी आहे.
ही चवळी आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये
हा हा, हे वाल आजीसने दिलेलं आहे खालच्या धाकट्या आजीसने.
अच्छा हे धाकट्या आजीने वाल दिलेले आहेत, ते सर्व सुके आहेत ना, सुके वाल आहे. डालबी मस्त होते याची. आणि हे आपले फणस आहेत, आपल्या फणसावरती शेवटचे फणस होते.
लाचचा फणस आता भरपूर फणस आम्ही खाल्ले हो.
हा, जवळपास 20-25 20-25 तरी फणस झाले होते.
आता जायच्या टायमाला कसे संपले.
हो, म्हणून जेवढे होते ना तेवढे सर्व काढून आणलेले आहेत.
<laughs> त्याला आणले होते.
हे एक मोठा भेटला, हा एक कवडा आहे. तिकडे पण ना ते बघा दोन तिकडे कवडेच आहेत. माझ्या भाजीला होतील ना आता.
ते मग भाजी बिजी बनवू काहीतरी, ते तयार नाही झाले.
कवलेच आहेत, भाजी मस्त होईल. तर आता घेऊनच जातोय, बोलता आता इथे कशाला कोण, तसे पण खराबच होणार पावसात भिजून भिजून, त्याच्यामुळे घेऊनच जातोय.
हो,
आणि हे इकडे हळद बनवलेली आहे ना.
ही हळद बनवलेली आहे आम्ही घरी.
आपण हलकुंडा घेतले होते मार्केटमधून गावच्या, तर त्याचीच ही हळद बनवलेली आहे. आम्ही नेहमीच म्हणजे गावावरून हळद घेऊन जातोय. किती किलो आहे?
1 किलो केलेली ना.
1 किलो आहे ना. आणि ही बघा मंडळी इकडे हा लोणचा आहे, आजीने बनवलेला करवंदाचा लोणचा, तो पण घेऊन जातोय. अशा गावातल्या गोष्टी असतात ना त्या म्हणजे मुंबईला गेल्याच्या नंतर ना खायची वेगळीच मजा असते.
हो
अजून पण बऱ्याच गोष्टी पॅकिंग केलेल्या आहेत ना.
हो, या पॅकिंग झाल्या. तिकडे तांदूळ वगैरे तिकडे ठेवलेत, त्या खोलीत आहेत.
आणि कपडे वगैरे झाले बॅग?
कपडे पण बॅगा त्या खोलीत तिकडे भरायचे आहेत अजून, अर्धे भरले अर्धे भरायचे आहेत.
अच्छा, काही भरलेले आहेत, काही भरलेले आहेत, काही भरायचे आहेत. इकडे पण बघताय काही सामान आपण भरलेलं आहे. ही एक कपड्याची बॅग आहे, त्याच्यामध्ये सामान आहे, याच्यामध्ये आहे सामान. आणि ही मगाशी आपण बघताय चहाची पात घेऊन आलो होतो. थोडा टाइम आपण ना म्हणजे धुवून वगैरे सुकत घातलेले आहे, तर थोडा टाइम सुकत ठेवलेले आहे, नंतर बांधून घेशील ना?
हो, जरा निथळू दे पाणी.
हा, त्याच्यानंतर बांधून घेऊ. तर आई सर्व आता भरायला सुरुवात करते. बघते ही बॅग आहे आणि एक एक करून सर्व सामान आपल्याला भरायचं आहे. ह्याच्यात राहील तेवढाच टाके, दुसरी बॅग मग. हा, छोटा मोठा सामान घ्याल काच बस.
ही छोटी बॅग आहे ना, तिला हलकाच घ्यायला पाहिजे, हलकं हलकी वस्तू घ्यायला पाहिजे.
जास्त पण वजन सर्व सामान टाकलं मग उचलाय होत नाही. बाकी छोटी मोठी असेल मग ती कोपऱ्यात भर.
ते ह्याच्यात टाकायला होईल.
फणसासाठी ना आपण ही दुसरी पिशवी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये आपले दोन्ही फणस राहतील आरामात. इकडे आजी ना मंगेलदारा बसलेली आहे आणि चटणी वाटते बघते पाट्यावरती. आजी कसली चटणी आहे?
आंबा, मिरची, लसूण, खोबरा,
आंब्याची. हा, अच्छा, हे सर्व गोष्टी घातल्यास ना?
मीठ,
लसूण, खोबरा, मिरची वगैरे ना?
मीठ, मिरच्या,
आणि खास करून आंब्याची चटणी बनवतोस ना?
आंब्याची चटणी.
आंब्याची चटणी बनवतोय. हे बघते इकडे पण ना सर्व आजीने सामग्री घेतलेली आहे. खोबरा आहे, त्याच्यानंतर ही थोडीशी लाल तिखट मसाला आहे, हा मेन आंबा आहे, कैरी आहे. कैरीची चटणी एकच नंबर लागते बघा. आणि गावच्या पाट्यावरती वाटलेली उत्तमच, चवीला एकदम भारी लागते. सगळ्यांना अशा प्रकारे पाट्यावर वाटून बनवला जातो.
असं बनवायचा, असं खाया त्याला चव येतं. चक्कीत ते मिक्सरची काय धबधबीत तो गरम.
हो, मिक्सरची बराबर नाही लागत, पाट्यावरची चवीला उत्तम लागते, भारी.
हां, तर उत्तम चांगली पाट्याची.
वर्षातून एकदाच आंब्याची चटणी खायला मिळते आपल्याला. आता आजी सर्व वाटून घेते. हे बघा,
वाटतं आता.
फायनली आपली आंब्याची चटणी रेडी झालेली आहे, पाट्यावर वाटलेली. फक्त एक एवढी भारी दिसते खायला, पण भाकरी बरोबर, चपाती, नाचण्याची भाकरी बरोबर मस्त लागते. तर मंडळी आता आपण निघतोय ना मुंबईला जायला, तर आई इथे सर्वात पहिले तर जेवणाची तयारी सुरू करते. इकडे बघताय सुकटा आई भाजून घेते. इकडे पण ना भाकऱ्या भाजलेल्या आहेत काही, आणि ही इकडे चटणी आजीने खास वाटलेली आहे. तर आई हे सर्व मुंबईला न्यायचं आहे ना?
हो, कसं मुंबईला गेल्या गेल्या खायला म्हणजे पाहिजे ना, म्हणून आम्ही चटणी सुकट आणि भाकरी घेऊन जातो इथून.
हो,
मग पप्पा डाळ भात बनवतात.
हा. आणि आता कसं आम्ही शॉर्टकट मध्येच जेवण बनवतोय, कारण निघायचं पण आहे, सर्व सामान वगैरे भरायचं आहे ना.
हो, घाई आहे जरा.
हा, त्याच्यामुळे जरा पटपटच बनवायला आपण घेतलेलं आहे. या भाकऱ्या मुंबईला न्यायच्या आहेत आणि ही चटणी न्यायची आहे. त्याच्यामध्ये एक कांदा नंतर मिक्स करशील ना मुंबईला?
तिकडे मुंबईला मग कांदा आपण मिक्स करू, फक्त सुकटा भाजून घ्यायचे,
ही कशी पिशवीत भरून ठेवली ना तर मस्त एकदम कुरकुरीत राहतात.
कुरकुरीत राहतात.
हा, आणि आज जेवायला काय मग बनवणार आहेस?
जेवायला आता ना सुकटाच बनवताय कांद्यात, हा ओली आणि भाकऱ्या, भात, मसुराची डाळ आहे तडकेतनी केलं.
अच्छा, वल्ली ना? हो, इकडे सुकटा बनवायची आहे, इथं आपल्याला मुंबईला न्यायचे आहेत. अजून ओली सुकटा बनवायची आहेत कांद्यातली, तर त्याच्यासाठी हे सर्व कांदा इकडे आपण कापून घेतलेला आहे.
ही सुकटा भाजून घेतल्यात बघ्याची मुंबई न्यायला.
मस्त निकालातले कुरकुरीत ना भारी लागतात. आणि मुंबईला गेला कसं की ह्या जेवणाची आठवण येते, म्हणून एकदा आम्ही नेहमी जाताना घेऊनच जातो भाकऱ्या, चटणी आणि सुकटा ना.
हो, भाकरी ना चटणी नुसती असली ना तरी पण म्हणजे बस होतं का मुंबईचा गावचा खायला मुंबईला.
हो, घरी पण वाटच बघत असतात पप्पा काय आणतील ते.
हो, तिकडे तर वाटच बघतात कधी भाकरीला चटणी भेटते ती.
हो, इकडे ना आई सर्व भाकऱ्या वगैरे बांधायला सुरुवात करते. ही आपण केळीचं पान आणलेलं आहे इकडे, केळीच्या पानामध्ये सर्व गोष्टी बांधायच्या आहेत.
9 भाकरी इकडे आईने घेतलेले आहे.
आम्ही 8 जण आहोत ना?
8 जण आहोत आम्ही.
किती जण आहात? नाही, 9 जण आहात.
9, हा बरोबर, 9 जण आहोत.
9 जण 9च भाकऱ्या आहेत. खा मग एक एक नि भात खा.
हो, आणि इकडे पण म्हणजे आताच्या जेवणासाठी पण आईने थोड्याशा काढून ठेवलेले तिथे, जेवण जाताना आपल्याला होतील.
ही चटणी, हा आपल्या पाट्यावरचा वाटलेला मसाला.
आपला गावच्या पाट्यावर वाटलेला मसाला आहे तो पण घेऊन जातोय, आणि चटणी आहे, दोन्ही पण आईने पानात घेतलेले आहेत.
हीच खायला मजा असते गावाला, मुंबईला.
रस्सी लागेल, रस्सी लागेल बांधाय.
हा तो कपडा दे. हे आपल्या गावची भाकरी, चटणी भात.
मी बघताय मस्तपैकी आपली गावची भेट रेडी झालेली आहे. तर म्हणजे इकडे बघता आईनं आता कांद्यातली सुकटा बनवायला सुरू करते. इकडे सुकटा धुवून घेतलेले आहेत. इथे कांदा, लाल तिखट आणि हळद आपण घालून फोडणी द्यायला घेतले आणि वरतून सुकटा घातलेले आहेत. म्हणजे ओली कांद्यातली सुकटा ना टेस्टला एकच नंबर लागतात, भाकरी बरोबर चटणी बरोबर छान होतात. मस्त भारी सुगंध सुटलाय ना एक.
हो, गावच्या गावच्या सुकटांचा सुगंधांना चांगला येतं म्हणजे.
आता वरून मीठ घालून घेतोय. इकडे बघता हा सर्व सामान आपण एक एक करून बाहेर काढतोय. इकडे थोडंसं सामान आपण काढलेलं आहे, परत ना त्या साईडला पण आहे, इकडे ठेवलेलं आहे. इकडे एक बॅग आहे. आणि मंडळी जाण्याच्या टायमाला बघा पावसाची सुरुवात झालेली आहे. हा बघा एकदम बारीक बारीक पाऊस पडतोय. आता बघूया भाताची गोणी आपण न्यायला सुरुवात करतोय. तिकडे ना काकी घेऊन जाते भाताची गोणी, बघा वरती सर्व प्लास्टिक टाकूनच घेऊन जातोय, कारण कसं आहे पाऊस भातात लागला ना तो खराब होण्याची शक्यता असते. हे बघा आई पण सर्व भाताची गोणी आता घेऊन जाते. हा बघा अशा प्रकारे ना गावाला प्लास्टिक वापरतात. हे पेरणीच्या टायमाला वापरणारी प्लास्टिक आहे. आई आता घेऊन जाते, गाडी खाली आलेली आहे. तर मंडळी इकडे बघताय आपली खारुताई पण निघालेली आहे मुंबईला जायला. हा बघा मस्त पोट भरून आता तिला जेवाय दिले, चढली माझ्याकडे. हे बघा आता अशी ना वरवर चढते पूर्ण टी शर्ट वर वगैरे.
ते त्या टोपट्यात ठेव.
हे बघ कशी चढते आकूर.
कुणाच्या?
चला मंडळी सर्व सामान घेऊन आता चाललेलो आहोत गाडीच्या इथे. पुढे बघताय आर्यन आणि भाई आहे. एक एक करून सर्व सामान घेऊन चाललोय. पाऊस पण मध्ये मध्ये रिमझिम रिमझिम चालू आहे, जरा कमी झालाय आता.
कुठे इथे ठेवाय आहे ना? हा सुका आहे. तर मंडळी बघताय फायनली सर्वजण इकडे आलेले आहेत आपली मंडळी. आणि ह्या गाडीतून आज आपण चाललेलो आहोत मुंबईला. इनोवा आहे. आता आजी बसले आतमध्ये, आपण पण बसून घेते. काकांनी सर्व सामान भरलंय आतमध्ये. आणि मंडळी पाऊस ना कंटिन्युअसली चालूच आहे. बघताय आपल्या खलाटीमध्ये आता हिरवागार व्हायला चालू झाले. सकाळपासून एकदम बारीक बारीक, आता मध्ये थोडासा जोरात आलेला, पण ठीक आहे थांबला लगेच.
भेदभाव चाललाय.
कुठे आहे सुरवी?
सुरी पण सुरीची मजा झाली.
चिल्लर सांडशील, चिल्लर सांडू नको.
हो मजा झाली सुरवीची.
अशी भर, अशी घे, अशी घे, अशी बघ नाही पडणार, घे अशी पकड.
असं कसं घेऊ?
बारका बंडुकीला तू भेटलाच नाही. हे बघ
कुठे गेला? हो
अरे दाखव ना रे, हे बघ.
लय पैसे भेटले सुरवीला, एवढा खावा नेल. चला आजी बाय बाय, भेटू. ते पाय पडत जाऊ. चला बाय बाय. चला आता बसून घेतोय आपण पण.
मला बोलते आता मला पण पैसे दे तू.
चला ये सुरवी घे, येतो मुंबईला. काकू तू पुढे बसतोय ना?
आजीला भेट जा, आजीच्याला भेट जा.
आई इथं बसले. हो हो हो
हा उद्या.
हो चला चल ताई, काकी चला,
चला बाया नम्रा.
आजी चल, Bye bye.
हो जा. मामी चल गेली.
जाऊ नको जास्त कुठं. चला मंडळी आता निघालोय, सर्वजण बसून घेतलेले आहेत. आई आहे इकडे, काकी आहे, तनु माझ्या बाजूला बसले आणि इकडे आपली खारुताई आहे. भिजला जरा पाऊस मध्ये पडला ना त्याच्यामुळे. इकडे बघताय हा पूर्ण हायवे आहे आणि हायवेच्या साईडला ना आपण इकडे गाडी पार्क केलेली आहे. बघा ह्या साईडला ना हॉटेल आहे, हॉटेलचं नाव आहे हॉटेल ग्रीन पार्क. आता जरा आतमध्ये जाऊया आपण, बघूया चाय नाश्ता करून येऊया. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर आपण ना आता मिसळ मागितलेली आहे, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे आणि दोन मसाला डोसा मागितले, ते यायचे बाकी आहेत. इकडे बघताय आपला मसाला डोसा सुद्धा आलेला आहे. इकडे एक मागितलाय आपण, हे इकडे पाव आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. डोसा मस्त दिसतोय. इकडे सांबार आहे आणि ही खोबऱ्याची चटणी आहे. काय काय बघते?
काय घेते?
तुला चिक्की कुठली यातली?
हा, कोणती चांगली?
तुला चिक्की कुठली आहे? ही
ही वाली आहे ना.
दाखव. हा, ही वाली चांगली.
एकच एक घेतली.
ही चांगली असेल.
ही मिक्स आहे ना, मिक्स घे.
मिक्स घेऊ?
हा,
ही मी ही मला घेते.
तुला फक्त तुला.
हा.
आणि ही
ही मिक्स वेगवेगळ्या फ्लेवरचे असते.
आणि हे पण मला घेते या उनीला दे.
अरे वा, ही मग हा
हे बघते चॉकलेट, हे बघा चॉकलेट आहे ते.
जेली.
जली आहे ना
हे पण छान लागतात. आता चिक्की बघत होतो आम्ही.
ही? मग तुला ही घेऊ?
हा की चालेल.
हा ती हे लहान पोराचं पण, हे लहान पोरांचं पण पनीर येते काय?
आणि हे का की
प्राईस 10 रुपयाचाच आहे.
इकडे ना हॉटेलच्या इथे आतमध्ये शॉप आहे आणि वेगळे सगळे स्वीट्सचं दुकान आहे. भारी वेगवेगळे स्वीट्स आहेत, चिक्क्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, शेंगदाण्याचे बघा, तिळाचे.
ही रेड कोणती आहे?
हा रेड पण आहे रे, भारी आहे. कसली आहे?
स्ट्रॉबेरी फ्लेवरची.
किशोर चिक्की. हा स्ट्रॉबेरी फ्लेवरचे, लोणावळ्याची चिक्की येते. चला मंडळी, आता बाहेर आलोय, मस्त नाश्ता झालेला आहे आणि भारी टेस्ट होती. चला आता गाडीत बसतोय परत. आई छान होता ना नाश्ता?
हो, मस्त नाश्ता केला आता, डोसा पण भारी होता.
डोसा मस्त होता. चला बसून घेऊया. तर मंडळी फायनली आता आपण मुंबईमध्ये आलेलो आहे. पप्पा आले तिकडे, सर्व सामान आता काढतोय. मागे डिक्कीमध्ये सामान ठेवलं होतं, एक एक करून काका काढत आहेत. तर मंडळी फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहोत. थोडासा रेस्ट केला आणि जेवण खाऊन करून झालेलं आहे. आता ना खूपच जास्त थकलेलो आहोत, तर डायरेक्ट आपण झोपायच्या मार्गाला लागणार आहोत. आणि मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाला आपला कोकण ते मुंबई परतीचा प्रवास. आपण गावाला खूपच दिवस राहिलो आणि खूप म्हणजे एन्जॉय केलो, खूप मजा मस्ती केली आणि तुम्हाला पूर्ण यूट्यूबवरती आपल्या गावचे व्हिडिओ पाहायला मिळाले आणि तुम्ही लोकांनी पण खूपच जास्त एन्जॉय केलेले आहेत आणि तुम्हाला पण गावचे व्हिडिओ खूपच जास्त आवडलेले आहेत. आता मे बी आपण बघूया गणपतीला आपल्याला जायला मिळेलच, तेव्हा पण गणपतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज पूर्ण चाकरमानी जेव्हा गावावरून मुंबईला येतो त्याची लगबग कशी असते ते तुम्हाला पाहायला मिळालं. जर आजची व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.